नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. तर मित्रांनो, लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला आहे, परंतु असे काही लाभार्थी आहेत की ज्यांच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नाही, त्यामुळे ते वंचित राहिलेले आहेत. तर त्यांना त्यांचा नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळू शकेल? त्याचबरोबर मित्रांनो, जे काही दिव्यांग बांधवांचं वाढीव अनुदान ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचं आहे तर ते सुद्धा बऱ्याच दिव्यांग बांधवांना मिळालेलं नाही, तर त्यांना हे अनुदान मिळू शकणार का? त्यासाठी नेमकं काय करायचं आहे तर याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, पूर्ण बघा, तरच आपल्या खात्यावर आता हे नोव्हेंबरचा हप्ताही जमा होणार आणि वाढीव अनुदान सुद्धा जमा होऊ शकणार आहे. तर मित्रांनो, बरेच जण काय करतात, व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि लगेच कॉमेंट्स करतात की आमच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. परंतु या व्हिडिओमध्ये मी पूर्ण सांगितलेलं आहे, जर अनुदान आपल्या खात्यावर जमा झालं नसेल तर नेमकं आपल्याला काय करायचं आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेन, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, नोव्हेंबरचा हप्ता जमा होत असताना लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर हा हप्ता जमा झालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्याही खात्यावर हा हप्ता जमा झालेला असू शकतोय, परंतु झालं काय की काल चौथा शनिवार होता आणि आजचा रविवार आहे. म्हणजे आपल्याला माहित आहे की ज्या काही बँक सिस्टम आहे दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी बंद असतात आणि रविवार असल्यामुळे बंद असतात. त्यामुळे मित्रांनो, होऊ शकते बऱ्याच लाभार्थ्यांना नोव्हेंबरचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज आलेला नाही. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना शक्य होईल त्यांनी आपल्या स्मार्टफोनद्वारे ऑनलाईन एकदा चेक करा. चेक करून जर आला नसेल तर मी आपणास पुढे सांगतो की नेमकं काय करायचंय. त्याचबरोबर मित्रांनो, अनेकांचा हप्ता जमा झालेला असेल परंतु बँका बंद असल्यामुळे मेसेज आलेला नाही. त्यामुळे त्यांनी काय करायचं आहे, उद्या एकदा बँकेत जायचं आहे आणि चौकशी करायची की आमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता जमा झाला किंवा नाही, तर त्यांच्या खात्यावर हा हप्ता जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, हे एकदा करा. त्यानंतर मित्रांनो, उद्या पण डीबीटीचे पैसे वितरणाचं कामकाज सुरूच असणार आहे. तर होऊ शकते उद्या सायंकाळी 7 पर्यंत ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नव्हता तर त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे निश्चिंत राहा, महाराष्ट्रातील सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर उद्या सायंकाळपर्यंत हे पैसे जमा होऊ शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, बरेच लाभार्थी म्हणत आहे की सर, आम्ही 100% दिव्यांग आहे, अपंग आहे, तरी पण आम्हाला ऑक्टोबरचा हप्ता 1500 मिळालेला आहे आणि नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा 1500 मिळालेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात मोठी जी चूक केलेली आहे तहसील कार्यालयाने केलेली आहे. तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या काम चुकारपणामुळे आपल्याला वाढीव अनुदान मिळू शकलेलं नाही. तर मित्रांनो, यासाठी काय करायचं आहे आता आपण की याच्या अगोदर आपल्या चॅनलवर जो काही व्हिडिओ अपलोड केलेला होता तर त्या व्हिडिओमध्ये मी एक रीतसर असं निवेदन, एक अर्ज तयार केलेला होता आणि तो त्या ठिकाणी पब्लिश पण केलेला होता आणि त्यामध्ये सांगितलेलं होतं की ज्या दिव्यांग बांधवांना 2500 रुपये मिळालेले नाही आणि जे काही वाढीव अनुदान 1000 रुपये ऑक्टोबरचं मिळालेलं नाही त्यांनी तो अर्ज भरायचा आहे आणि डायरेक्ट दिव्यांग मंत्रालयामध्ये ते पाठवायचे आहे. परंतु बऱ्याच जणांनी व्हिडिओ पूर्ण न बघितल्यामुळे ते अडचणीत आलेले आहे आणि ज्या दिव्यांग बांधवांनी व्हिडिओ पूर्ण बघितला आणि कार्यवाही केली तर निश्चित त्यांच्या खात्यावर आता जे काही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते जमा होऊ शकणार आहे. तर मित्रांनो, काय होतंय की आपण जर शांत बसलो, कोणतंही निवेदन दिलं नाही किंवा अर्ज केला नाही तर आपले हे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते जमा होऊ शकत नाही. त्यामुळे आणि आपल्याला माहित आहे की तहसील कार्यालयाचा जो काही कारभार आहे अतिशय भोंगळ असा कारभार आहे, तिथले कर्मचारी विशेष लक्ष देत नाही. त्यानंतर जे दिव्यांग बांधव आहे, अपंग बांधव आहे त्यांना त्रास देतात, पैसे मागतात. त्यामुळे मित्रांनो, एकदा काय करायचं आहे, तहसील कार्यालयातील जे काही मुख्य अधिकारी आहे ज्यांना तहसीलदार म्हटलं जाते तर त्यांना जाऊन एकदा भेटा आणि त्यांना रितसरपणे आपली माहिती द्या की मी 100% अपंग आहे, माझ्याकडे UDID card आहे, डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे, परंतु माझ्या खात्यावर 1500 रुपये जमा होतात, त्यामुळे मला हे वाढीव अनुदान मिळावे. त्यामुळे संबंधित तहसीलदार त्यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना आदेश देतील आणि आपली माहिती ही वेबसाईटवर अपडेट करून घेतील. मित्रांनो, जोपर्यंत आपली माहिती DBT पोर्टलवर अपडेट होणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यावर जे काही वाढीव अनुदान आहे तर ते मिळू शकणार नाही. तर मित्रांनो, ते करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, बरेच तहसीलदार आणि तहसील कार्यालयातील कर्मचारी जर आपली दखल घेत नसेल तर अगोदर जे काही मी निवेदन सांगितलेलं होतं आणि बघा निवेदन स्क्रीनवर दिसत आहे, तर हे निवेदन, हा अर्ज पूर्ण भरायचा आहे आणि त्या अर्जासोबत आपलं UDID card आहे, डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे, बँक पासबुक आहे, आधार कार्ड आहे, याचे झेरॉक्स जोडायचे आहे आणि ते पॉकेटमध्ये टाकून ते दिव्यांग मंत्रालयाकडे पाठवायचं आहे. ते पाठवल्यानंतर मित्रांनो, दिव्यांग मंत्रालय आपली तात्काळ दखल घेईल, कारण खालचे कर्मचारी दखल घेत नाही, मंत्रालयच आपली दखल घेऊ शकते आणि ते दखल घेतील आणि वरून तात्काळ आदेश येऊ शकेल आणि या लाभार्थ्यांचे जे काही वाढीव अनुदान आहे ते त्यांच्या खात्यावर जमा करण्यासंदर्भात मंत्रालयाकडून आदेश येऊ शकतात. परंतु मित्रांनो, हे करणं गरजेचं आहे आणि हे एकदाच आपल्याला करावं लागणार आहे. त्यामुळे उगाच निष्काळजीपणा करू नका. निष्काळजीपणा केल्यामुळेच अनेकांना मागील 5 ते 7 महिन्याचं जे काही थकीत अनुदान होतं ते पण मिळालेलं नाही. म्हणजे आपण कोणताही आवाज उठवणार नाही, कोणतं निवेदन देणार नाही, कोणताही आंदोलन छेडणार नाही तर शासन आपली दखल कशी घेणार आहे? तर मित्रांनो, यासाठी आपल्याला निवेदन देणं गरजेचं आहे, अर्ज करणं गरजेचं आहे, संबंधित तहसीलदारांना भेटणं गरजेचं आहे, ते जर ऐकत नसेल तर जिल्हाधिकाऱ्यांना भेटणं गरजेचं आहे.
किंवा विविध आपल्या जे काही संघटना आहेत तर त्यांच्या मार्फत आपला आवाज शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करायला हवे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी सर्व निराधार बांधव आहे आणि दिव्यांग बांधव आहे तर यांचा लाभ त्यांच्या खात्यावर दर महिन्याला मिळत जावा यासाठी वेळोवेळी आवाज उठवतो. परंतु बरेच जण व्हिडिओ बघत नाही आणि शेअर करत नसल्यामुळे आपल्याला सुद्धा लिमिटेशन येतात. त्यामुळे मित्रांनो आता काय करायचं आहे तर निवेदन द्या, त्याचबरोबर तहसीलदारांना भेटा आणि त्यांच्या मार्फत वेबसाईटवर आपली माहिती अपडेट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे. म्हणजे हा व्हिडिओ शासनापर्यंत पोहोचेल आणि शासन सुद्धा या संदर्भातील जे काही दिव्यांग बांधव आहे त्यांना हप्ता मिळालेला नाही किंवा वाढीव अनुदान मिळालेलं नाही तर त्या संदर्भात कार्यवाही घेईल. त्याचबरोबर ज्या निराधार बांधवांना रेग्युलर हप्ता मिळत नाही तर त्यांचा सुद्धा हप्ता जमा होण्यास मदत होईल. तर यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो अशा अपडेट नोव्हेंबरच्या हप्त्या संदर्भात होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.